माढ्याच्या सीना नदीकाठचे शेतकरी नुकसानीमुळे हतबल झालेत. दारफळ गावातील संतोष साठे या शेतकऱ्याची 7 एकर द्राक्षबाग पूर्णतः पाण्यात गेली आहे. ऐन हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलाय. या पावसाचा मोठा आर्थिक फटका साठे या कुटुंबाला बसला असून 35 ते 40 लाखाचं नुकसान झालंय. भरीव नुकसान भरपाईची मागणी शेतकरी साठे यांनी केली आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीचं नुकसान आहे आणि साधारण कितीचं नुकसान झालं आहे?
द्राक्षाची बाग 7 एकर आहे. त्यातली 50%पेक्षा जास्त बाग झोपलेली आहे आता सध्याला. आता आलेल्या पाण्यातून आणखी किती झोपणार आहे ही माहीत नाही, पाणी आटल्यानंतरच कळणार.
बर, म्हणजे किती खर्च साधारण या ह्याच्यासाठी झाला होता तुमचा?
मग 35-40 लाख रुपये सगळं उभा करायला गेलं आत्तापर्यंत.
बर, पूर्ण 7 एकरमधली बाग झोपली?
7 एकरातली 50%पेक्षा जास्त बाग आता म्हणजे कालचं पाणी उतरलं होतं त्या झोपलेली बघितली. आता आणखी बुललेलं आहे सगळं पूर्ण पाण्यात.
पूर्ण.
आता हे उतरल्यानंतर कळणार राहिलेलं किती राहिले का सगळं झोपलं.
बर, काय त्याला पीक वगैरे लागलं होतं किंवा काय?
धरात होतं. आता ऑक्टोबरला छाटणीच करायची ना.
बर, मग ते फाउंडेशन वगैरे काय राहिलं का काय?
फाउंडेशन तुमचं होऊन सगळं झोपलं, जमीन दोस्तच झालं सगळं, उपसूनच निघलं असं मातीतनं, खाली जमीनच वाहून गेली खालची.
साधारण कितीचं नुकसान आहे?
आता येणार उत्पन्न मी चांगलं त्याला 80-90 लाख रुपये उत्पन्न धरत होतो त्या पिकातून मला.
बर.
पूर्णपणे म्हणजे याचा लॉसच झालो त्याचा.
पूर्णच. काय पंचनामे वगैरे काय झाले?
आणखी काही नाही.
बर.
मी कर जाताच येत नाही तिथं, जमिनीपाशी जाताच येत नाही.
बर.